नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता तांदळाची पेज आपल्या आईला भरवत असतो, तेव्हा जयला मात्र खूपच कसं तरी होतं. खरंच जर रायाच्या हातचं आईने खाल्लं तर? तेव्हा जय लगेच आपला श्रीखंडपुरीचा घास पुढे समोर करतो आणि म्हणू लागतो, आई तुला माझ्याच हातचं खायचं आहे, हे बघ तू या रायाचं खाऊ नको, अगं त्याच्याकडे काहीच नाही, गुंड आहे तो, आई तू माझ्याच हातचा घास खा असे म्हणून आता लगेच रायाचा चमचा बाजूला ढकलतच आता जय आपला श्रीखंडपुरीचा घास आईजवळ नेण्याचा प्रयत्न करत असतो. पण रायाची आई मात्र जयकडे बघायला तयारच नसते. जयला मात्र रायाचा खूपच राग येतो. तेव्हा राया लागते, घोरपड्या नीट हा नीट राहायचं. तेव्हा जय म्हणू लागते, राया तू बापूसबरोबर जे काय वागलाय ना ते मी तुला आईबरोबर वागू देणार नाही आहे, त्यामुळे आई माझ्याकडेच राहणार आणि तू बापूसला मारलं हे जर आईला कळलं ना तर ती तुझ्याकडे कधीच येणार आहे. तेव्हा राया लागते, घोरपड्या आता तो विषय इथे काढू नगस. तेव्हा लगेच आता जय लागते, का रे खरं बोलल्यानंतर झोंबलं का? खरं बोलतोय मी, खोटं नाही आहे त्यात. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? आता दोघं भावंड भांडत बसणार आहे का? आपलं काय ठरलंय, ज्याच्या कुणाचा हातचा घास आई खाईल त्याच्याकडेच आई राहील, मग भांडत का बसलाय? दोघेजण भरवणार आहात ना, मग प्रेमाने भरवा ना. तेव्हा लगेच आता रायाम लागतो, आई हे घे, मी तुझ्यासाठी स्वतःच्या हाताने बनवून तांदळाची पेज आणली गं. आई मला दुसरं काहीच नको आहे गं, मला फक्त तुझ्या डोळ्यात सुख बघायचे, तुझी माया हवी. आई खाशील ना माझ्या हातची पेज? तेव्हा लगेच आता जय लागतो, आई तुला माझ्या हातचंच खावं लागेल, अगं मी तुझ्यासाठी छप्पन भोग आणलेत, अगं तुझा हा किसना खूप पैशावाला आहे, तुला अगदी सुखात ठेवेल, त्यामुळे आई तुला माझ्याच हातचं खावं लागेल असे म्हणून आता लगेच रायाचा जो चमचा असतो पेजचा तो ढकलून आता राया बाजूला लोटून देतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या काय केलं, अरे लाज नाही वाटत का तुला असं करताने? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ राया, आई माझ्याच हातचं खाणार आणि माझ्याकडेच राहणार आहे असे म्हणून आता इथे घोरपडे मात्र जबरदस्ती करायला सुरुवात करतो. आता लगेच एका हाताने आईचं तोंड धरून आता एका हाताने घास आईला जबरदस्तीने भरवण्याचा इथे जय प्रयत्न करत असतो. आता सगळेजण जयकडे बघत असतात. जयची ही वागणूक कुणालाही काही पटत नाही, कारण जय सगळ्यांसमोर आता आईवरती जबरदस्ती करत असतो आणि म्हणत असतो, आई तुला खावंच लागेल, आज तुला माझ्या हातचा घास खावाच लागेल आणि तो मी भरवणारच असे म्हणून आता जय बळजबरीने आईच्या तोंडात घास घालण्याचा प्रयत्न करत असतो. पण आई मात्र जयचा घास घ्यायला तयारच नसते. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, जय काय करतो? त्यावर जय म्हणू लागतो, हे बघ मध्ये कोणीही पडायचं नाही, आई माझ्याच हातचं खाणार म्हणजे खाणार, एवढं समजा मी घेऊन आलोय तिच्यासाठी असे म्हणून जय आता जबरदस्तीने आईच्या तोंडात घास घालणार. त्याच वेळेस आता रायाची आई लगेच जयचा हात असा झटकून बाजूला लोटते. जयच्या हातनं तो घास खाली पडतो. सगळे मात्र आता जयकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता मात्र आईवरती ओरडतच म्हणू लागतो, आई काय केलं? अगं असं वागताय तुला काहीच वाटलं नाही का? अगं हे सगळं मी तुझ्या सुखासाठी करतोय, तुला कळत कसं नाही आहे? त्यावर लगेच आता राया लागते, घोरपड्या आवाज कमी या, माझ्या आईवरती आवाज चढून बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच आता जय लागते, राया मी हे सगळं आईला मिळवण्यासाठी करतोय, तू मध्ये पडायची गरज नाही आहे. आई जे काय वागली ना ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच आता राया लागतो, घोरपड्या मी अजून बी सांगतोय, माझ्या आईशी नीट खाली आवाजात बोलायचं, तिच्याशी आवाज चढून बोललेलं हा राया खपवून घेणार नाही, नाहीतर गाठ या रायाशी लक्षात ठेवा. तेव्हा मंजिरी लागते, जय तू भरून बघितलंय ना तुझ्या आईला, अरे मग कशाला त्रास देतोय त्यांना, त्यांना नाही खायचं तुझ्या हातचं. त्यावर लगेच आता रायाम लागतो, घोरपड्या आपलं काय ठरलंय लक्षात आहे ना? अरे प्रेमाने शांततेत आईला घास भरवायचा आहे आणि ज्याच्या कुणाचा घास आई स्वतःच्या इच्छेने खाईल त्याच्याकडेच आई राहील, पण तू मात्र जबरदस्ती करतोय आईवरती, लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता जय लागते, प्रेमात आणि युद्धात सगळं काही माप असतं, त्यामुळे कोणीही मधी पडायचं नाही, आई माझ्याच हातचं खाणार. तेव्हा मंजिरी लागते, जय अरे समजत नाही का तुला, तुझ्या आईने स्वतः नकार दिलाय तुझ्या हातचं खायला, तरीही पुढे पुढे करतो. आता रायाला भरू दे, राया तू भरवता. आता लगेच राया पुन्हा आपल्या चमच्यात तांदळाची पेज घेतो आणि लागतो, आई खा ना गं, तुझा राया तुझ्यासाठी खूप दिवसाची वाट बघतोय गं, त्यामुळे तुला हा घास खाऊन तुझ्या रायाकडे यायचे नाही. अगं खरंच आई मला तुझं सुख तुझी माया हवी गं. आई प्रेमाने सगळं काही विकत घेता येतं, पण पैसे देऊन प्रेम विकत घेता येत नाही आई, आणि मला तुझं प्रेम हवंय गं आई. जयला मात्र काय करावं काही सुचत नाही. जय पटकन आता दुसरा घास घेतो आपल्या ताटातनं आणि तो आईला भरवायला जाणार आणि रायाचा घास बाजूला करणार. तेच आता आईने मात्र रायाची पेज प्यायला सुरुवात केलेली असते. आता जयला धक्का बसतो. सगळेजण मात्र खूपच खुश होतात, कारण आईने स्वतःहून रायाची पेज खाल्लेली असते. तेव्हा लगेच रायाला लागतो, खरंच माझ्या विठुरायाने आज माझ्या आईला माझ्या हातनं भरवलंच. आता मात्र मंजिरी पटकन विठुरायाचं दर्शन घेते. त्याच वेळेस नानाजीजी खूपच खुश होतात. सर्वजण असे आनंदून गेलेले असतात. रायाचाही आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. तेव्हा राया लागतो, खरंच आई आज तू दाखवून दिलं, अजूनही या जगात प्रेमाने सगळं जग जिंकू शकतो. खरंच आई आज तू प्रेमाला जिंकवलंय. आई आज तू सगळ्यांना दाखवून दिलंय, अगं पैशाने सगळं सुख घेऊ शकतो पण आईचं प्रेम नाही घेऊ शकत आई. तेव्हा लगेच जय लागतो, आई अगं काय करतेस तू, अगं तुला पण या भिकाऱ्या रायाबरोबर राहून भिकारी व्हायचंय का, काय करतेस तू? अगं माझ्याकडे आली तर सुखात लोळशील, या भिकारड्याबरोबर कशाला जाते, तुला भिकाचे डोहाळे लागलेत का? आता मात्र जय आता ओरडतच आपल्या आईशी बोलत असतो. आता हे रायाला काही सहन होत नाही. तेव्हा राया लागते, घोरपड्या नीट आ, आईशी नीट बोलायचं, मी अजूनही तेच सांगतोय तुला. हे बघ, आजवर तू माझ्याशी ओरडून बोलला, माझ्यावरती रागवला, माझ्याशी चुकीचा वागला तरी मी खपून घेतलं. मला खूप त्रास दिला तेही मी खपून घेतलं, पण माझ्या आईला दिलेला त्रास हा राया खपून घेणार नाही. त्यामुळे घोरपड्या हात मागे घे, माझ्या आईशी कमी आवाजात आणि नीट बोलायचं, असे म्हणून रायाने आता घोरपडेचा हात घट्ट असा आवळलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया हे बघ त्याचा हात सोड बरं, सोड राया हात. आता मात्र घोरपडे असते, राया हात सोडा नाहीतर बघ. तेव्हा राया लागतो, हो ना, मग नीट लक्षात ठेव, आईशी नीट बोलायचं आणि नीट वागायचं, नाहीतर या रायाशी गाठे, असे म्हणून आता लगेच राया घोरपडेचा हात सोडतो. तेव्हा लगेच आता सगळे गाववाले म्हणू लागतात, आता रायाच्या हातचा घास खाल्ला म्हटल्यानंतर रायाची आई रायाकडेच राहणार. सगळेजण खूपच खुश झालेले असतात. तेव्हा लगेच आता ते जय म्हणू लागतो, नाही हं, मला हे अजिबात पटत नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल पण मला मान्य नाही, माझी आई माझ्याकडेच राहणार, कारण हे सगळं चुकीचं आहे. मी एवढं समदे पदार्थ घेऊन आलो, एवढं सगळं घेऊन आलो आईसाठी, पण तरीही आईने या रायाच्या हातची पेज कशी खाल्ली, म्हणजे तिने हे स्वतःच्या डोक्याने विचार करून नाही केलेलं, तिला अजून काहीही समजत नाही, त्यामुळे आपण हा निर्णय घेऊ शकत नाही, मला तो मान्यच नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, जय अरे उगाच का खोटं बोलतोय, तूही तुझ्या डोळ्याने बघितलंय ना, आईने स्वतःहून रायाच्या हातची पेज खाल्ली. तेव्हा जय लागते, मंजिरी तू मध्ये पडू नको, मी एवढं सगळं आणलेलं असूनही त्या रायाच्या हातची ती भिकारी पेजच आईने कशी खाल्ली मला ना तेच कळत नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, कारण राया खरा होता, त्याच्या बाजूचं प्रेम खरं होतं, हे नाही लक्षात आलं का जय तुझ्या? अरे जय, पैशाने तू सगळं काही घेऊन आला, पण तू आईशी कसा वागला हे नाही दिसत तुला, ते सगळ्या गाववाल्यांनी बघितलंय. तेव्हा लगेच जय लागतो, ते काही असू द्या, पण रायापेक्षा आई माझ्याकडे सुखात राहील, त्यामुळे मीच आईला घेऊन जाणार आहे. तेव्हा मंजिरी लागते, नाही आहे जय, असं तू करू शकत नाही, कारण सगळ्यांनी बघितलंय आईचा घेऊन जाण्याचा मान रायाचा आहे, कारण रायाच्या हातचाच घास आईने खाल्ला आहे. तेव्हा जय लागते, मंजिरी हे मला मान्य नाही आणि मी ते खपवून घेणार नाही आहे. तेव्हा लगेच आता गाववाले म्हणू लागतं, जय हे चुकीचं आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, कारण या रायाने नक्कीच काहीतरी घोळ केला आहे, कारण मी एवढं सगळं घेऊन आलेलं असतानाही आईने त्याच्याच हातची पेज कशी खाल्ली आणि त्याने आणलं तरी काय आईसाठी, फक्त पेज. तेव्हा मंजिरी लागते, कारण यातही रायाची काळजी होती आणि तीच आईने ओळखली, कारण रायाने डॉक्टरांची गाठ घेऊन ही तांदळाची पेज बनवली, कारण रायाला माहिती होतं आईला काय तब्येतीसाठी बरं असेल, तिच्यासाठी योग्य काय असेल, तिला काय देणं योग्य आहे, यासाठी तो डॉक्टरांकडे गेला, त्यांच्याशी बोलला. तेव्हा डॉक्टरांनी त्याला सांगितलं की आईला पेज खीर वगैरे देणंहीच गरजेचं आहे. म्हणून राया स्वतःच्या हाताने आईच्या काळजीपोटी ही खीर बनवून घेऊन आला आणि आईने शेवटी प्रेमाला जिंकवलं. तेव्हा लगेच आता इकडनं निक्की मला लागते, काय म्हणजे ही चिटिंग आहे, सरासर चिटिंग आहे. म्हणजे रायाने डॉक्टरांचा सल्ला घेतला, म्हणजे रायाने या सगळ्यात कुणाची तरी मदत घेतली, स्वतःच्या डोक्याचा काहीच उपयोग केलेला नाही आहे. त्यामुळे ही सरासर चिटिंग झाली. कारण त्याला माहिती होतं की आई खीरच खाईल म्हणूनच त्याने खीर बनवून आणली ना. जयला जर माहिती असतं तर जयनेही खीरच आणली असते. तेव्हा लगेच आत्ता मंजिरी लागते, निक्की अगं चिटिंग आहे असं म्हणते ना, मग जयचं डोकं का चाललं नाही? आपण डॉक्टरांशी बोलावं, आईला काय द्यावं काय नाही. रायाला कोणी सांगितलं नव्हतं डॉक्टरांची गाठ घ्यायला, तू स्वतःहून आईच्या काळजीपोटी गेला होता. तेव्हा लगेच आता जय लागतो, नाही या मला हे पटतच नाही आहे, नाही नाही हे चालणारच नाही आहे, त्यामुळे कोणी काहीही म्हणू दे, आई माझ्याबरोबरच राहणार असे म्हणून जय लगेच आता आईचा हात पकडतो आणि ओढतच तिला घेऊन निघालेलो असतो. आता मात्र रायाचं डोकं असं संतापतं. त्याच वेळेस राया मागतो, घोरपड्यात थांब असे म्हणून राया लगेच घोरपडेचा हात पकडतो आणि घोरपडेच्या हातातून आईचा हात बाजूला करतो आणि लागतं, ए घोरपड्या, आत्तापर्यंत तुझं सगळं काही गुमान ऐकून घेत होतो, पण कारण मला माझ्या आईच्या मनातलं ओळखायचं होतं आणि आईने शेवटी मला तिचा कौल दाखवला, तिला माझ्यासोबतच राहायचे. त्यामुळे घोरपड्या आता तुझी ही दादागिरी चालणार नाही, माझ्या आईला दिलेला त्रास हा राया खपवून घेणार नाही, त्यामुळे नीट निघायचं, आई माझ्यासोबतच राहणार. तेव्हा जय लागते, ए राया सांगितलं ना आईला मीच घेऊन जाणार. आता मात्र राया काही मागचं पुढचं न बोलता सनकन घोरपडेच्या एक कानाखाली ओढतो. आता मात्र सगळेजण रायाकडे बघत असतात, बरं झालं असंच केलं असे म्हणत असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे काय करतोय? त्यावर लगेच राया लागते, हे बघ घोरपड्या, आजवर माझा प्रश्न होता त्यामुळे मी गप्प राहिलो, पण आता माझ्या आईचा प्रश्न आहे त्यामुळे नीट राहायचं, आई माझ्याकडेच राहणार. तेव्हा जय लागतो, नाही हं, हे मला चालणार नाही, मी रायाला आईबरोबर जाऊ देणार नाही, शक्यच नाही हे. तेव्हा लगेच आता मंजिरी मला लागते, जय अरे कधीतरी सत्य परिस्थिती स्वीकार करायला शिक, अरे रायाकडे आई सुखात समाधानात राहील. तेव्हा जय लागतो, या रायाकडे आई सुखात राहील, त्यापेक्षा आई माझ्याकडे सुखात राहील, तिला हवं ते मी देऊ शकतो, या भिकाऱ्या रायाकडे काय मिळणार तिला? नाही, तुम्ही सगळे अजूनही विचार करा, आई माझ्याकडे सुखात राहील, त्यामुळे प्लीज ऐका तुम्ही सगळे, या रायाकडे गुंडाकडे आईला पाठवू नका, त्याने जसं माझ्या बापूसला मारले ना तसंच माझ्या आईलाही तो मारेल. तेव्हा लगेच आता राया लागतो, ए घोरपड्या उगाच तोंडातनं काय बी बोलू नका. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, काय चुकीचं बोलताय सगळेजण, तुम्ही जे बोलतायत ना ते चुकीचं आहे, कारण जय हा एक पोलीस ऑफिसर आहे, तो आईला सगळं सुख देऊ शकतो. आणि राया अरे काय बिघडलं, तुझी आई जयकडे गेली तर तुला तुझ्या आईचं सुख नको आहे का? अरे तू एक गुंड आहे, उद्या जेव्हा तुझ्या आईला कळेल की तिने तुझ्या हातचा घास खाल्ला आणि तिला किती दुःख भोगावं लागतंय, त्यावेळेस तिला किती वाईट वाटेल. त्यामुळे राया विचार कर, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. तू तुझ्या आईचा हात जयच्या हातात दे, कारण जयकडे आईला हवं ते सगळं सुख मिळेल. त्यामुळे राया विचार कर आणि आईचा हात जयच्या हातात दे. आता मात्र शशिकला मुद्दामहून रायाला उकसवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया अरे तुला तुझ्या आईला सुखात नाही बघायचं का? तुझ्याकडे नेहून तिला नेहमी दुःखात ठेवायचं आहे का? तुला तिला बरं झालेलं नाही बघायचं आहे का? आता मात्र रायाच्या डोळ्यातनं पाणी येतं. रायाही आता शशिकलाच्या बोलण्यात येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे तू एक गुंड आहे, तू गुंडगिरी करतो, हे तेव जेव्हा तुझ्या आईला समजेल तेव्हा तिला किती वाईट वाटेल. आता याचं वाईट मात्र रायालाही वाटलेलं असतं. तेव्हा लगेच आता राया आपल्या आईच्या हाता हातातून आपला हात काढून घेतो. आता मात्र जय खूपच खुश होतो, निक्की खुश झालेली असते. तेव्हा मंजिरी नाना जिजीला धक्काच बसतो. त्यावर लगेच आता राया आपल्या हातात आईचा असा घट्ट हात धरतो आणि आता आपल्या कपाळाला लावतच मला लागतो, आई या रायाला फक्त तुझं सुख हवंय ग, तू सुखी झालेली बघायचंय, मला दुसरं काहीच नकोय. असे म्हणून राया लगेच आपल्या आईचा हात जयच्या हातात देतो. जय मात्र आनंदून गेलेला असतो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर करतोयस राया तू हा. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय करतोय तू? हे बघ तू असं नाही करू शकत, आईने तुझ्या हातचा घास खाल्लाय त्यामुळे आई तुझ्याकडेच राहील. असे म्हणून आता मंजिरी लगेच जयच्या हातनं रायाच्या आईचा हात काढणार, तेच राया मंजिरीचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, मिसफायर थांब, काय बी चुकीचं नाही आहे, या गुंडाकडे राहून आई कधीही सुखी राहू शकत नाही गं, मला माझ्या आईचं सुख हवं आहे, ते त्यामुळे मला माझ्या सुखाची काहीही पर्वा नाही आहे, त्यामुळे जयकडेच आजपासून आई राहील. आता जय मात्र खूपच खुश झालेला असतो आणि लगेच शशिकला म्हणू लागते, जय निघ लगेच आईला घेऊन पटकन निघ. आता जय लगेच आपल्या आईला घेऊन निघालेला असतो. रायाची आई मात्र रायाकडे डोळे फिरून वळून बघत असते. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय वेडेपणा करतोय, अरे काकूच्या बोलण्यात तू येऊ नको, तू गुंड नाही आहे, तू खरंच खूप चांगला आहे आणि तुझ्यासारखी माया जय नाही देऊ शकत आईला, त्याच्याकडे आईला खूप त्रा त्रास होईल राया, प्लीज माझं एक आईला थांबव, तिला जाऊ देऊ नको. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मला आईचं सुख बघायचं आहे आणि घोरपडे तिला हवं ते सगळं सुख देऊ शकतो, त्यामुळे प्लीज मिस फायर तू शांत हो, आईला जाऊ दे. असे म्हणून आता राया मात्र रडत तिथेच थांबले असतो. मंजिरी नाना जीजी सगळ्यांना काय करावं काही सुचत नसतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता जयकडे आई आलेल्यामुळे जय खूपच खुश झालेला असतो. काहीही करून आता रायाला आणि आईला एकमेकांपासून दूर करायचं जयने ठरवलेलं असतं. त्यामुळे आईला पंढरपुरातनं दुसरीकडे घेऊन जाण्याचा निर्णय जयने घेतलेला असतो. तेव्हा लगेच आता गाडीत आईला घेऊन निघालेल्या जयला मंजिरी थांबवते आणि मला लागते, जय असं तू इथनं आईला घेऊन जाऊ शकत नाही आणि मी तुला ते घेऊन जाऊ देणार नाही. तेव्हा जय लागते, ए मंजिरी चल हो बाजूला, मी आईला दुसरीकडे सोडून येणार, तू काहीही करू शकत नाही. आणि त्या दिवशी जेव्हा आई भेटली होती तेव्हा मी कोणतं काम करायला आलो होतो तुला माहिती आहे ना, ते काम मी पूर्ण करणार, लवकरच येणार मंजिरी. आता मंजिरी मात्र घाबरते. त्याच वेळी जय आईला घेऊन निघालेला असतो. तेव्हा लगेच आता जिजी येते आणि मला लागते, मंजिरी जय काय बोलत होता तुझ्याशी? मंजिरी मात्र घाबरलेली असते, रडत असते. तेव्हा जिजी मला लागते, मंजिरी खोटं बोलू नको, खरं खरं सांग, जय काय बोलत होता तुझ्याशी? तेव्हा लगेच मंजिरी आता झालेला सगळा प्रकार सांगू लागते. कसं त्या दिवशी रात्री घर सोडून निघालेल्या मंजिरीवरती जयने जबरदस्ती केलेली असते. तेवढ्यात लगेच पाठीमागनं राया येतो. रायाने मिसवायरचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा राया लागतो, मिसवायर त्या घोरपडेची एवढी हिंमत, त्याने तुझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. नाही, आता या घोरपडेला मी जिवंत सोडणार नाही, आता हा घोरपडे संपणार, मी त्याला जिवंत सोडणार नाही, असे म्हणून भडकलेला राया आता घोरपडेला मारण्यासाठी निघालेला असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.